जय शिवराय मित्रांनो. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाचे असे निर्णय घेतले जात आहेत आणि याच्याच मध्ये आणखीन एक महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा एक धाकड निर्णय त्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आता कलेक्टर पासून तलाट्यापर्यंत त्यांना नेमून दिलेल्या कार्यक्षेत्राच्या ठिकाणावरती फेस ॲपच्या माध्यमातून हजेरी लावावी लागणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर शासनाच्या माध्यमातून विविध योजना आणल्या जातात, विविध जे काही उपक्रम राबवले जातात, परंतु हे उपक्रम कागदावरतीच राहतात, बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याची अंमलबजावणी केली जात नाही. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी जे काही नवनवीन उपक्रम राबवले जात आहेत, वेगवेगळ्या योजना आणल्या जात आहेत, याच्यासाठी प्रत्येक स्तरावरती कृषी सहाय्यक असो, ग्राम विकास अधिकारी असो किंवा तलाठी असो, यांची उपस्थिती असणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांशी त्यांचा कनेक्ट असणं गरजेचं आहे. पण बऱ्याच वेळा हे अधिकारी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्या नेमून दिलेल्या जागेवरती जात नाहीत आणि परिणामी शेतकऱ्यांचा आणि त्यांचा संपर्क होत नाही. बऱ्याच साऱ्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही किंवा शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या बाबीची पूर्तता देखील त्याच्या माध्यमातून होत नाही. आणि आता तलाट्यांची प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये उपस्थिती व्हावी यासाठी प्रत्येक तलाठी असो, तहसीलदार असो किंवा इतर वरिष्ठ अधिकारी असो किंवा कलेक्टर असो, यांना आपल्या नेमून दिलेल्या कार्यक्षेत्राच्या ठिकाणावरून फेसॲपच्या माध्यमातून हजेरी लावणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर छोट्या मोठ्या कंपन्यामध्ये, कारखान्यामध्ये, खाजगी नोकऱ्यामध्ये काम करणारे, अगदी रोजंदारीवर जाणारे जे काही मजूर असतील यांना सुद्धा फेसॲपच्या माध्यमातून हजेरी निर्बंधित करण्यात आलेली आहे, त्यांना आवश्यक करण्यात आलेली आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये या सरकारी कर्मचाऱ्यांना कुठेतरी शिस्त लागणं गरजेचं होतं आणि याच अनुषंगाने हा घेण्यात आलेला निर्णय अतिशय महत्त्वाचा असा असू शकतो, ज्याच्यामुळे आता कमीत कमी तलाठी आणि शेतकरी किंवा जे काही ग्रामीण भागातील नागरिक असतील यांची या ठिकाणी भेट होण्यासाठी थोडी मदत होणार आहे. मित्रांनो, याच्यामुळे मोठ्या प्रमाणात कनेक्ट वाढेल, आवश्यक असलेली कामं किंवा जे काही विविध बाबी असतील याची या ठिकाणी पूर्तता होऊ शकणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना या निर्णयाचा एक नक्कीच फायदा होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.